नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Academy YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे या ठिकाणी M B B S, B D S, B M S, B H M S stray vacancy round low score मिळणार कॉलेज. जर तुम्ही प्रॉपरपणे काउन्सिलिंग करताय स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडमध्ये तर तुम्हाला तुमच्या स्कोरवरती देखील यावर्षी M B B S, B D S, B M S, B H M S तुमच्या स्कोर प्रमाणे या ठिकाणी काय होणार, सीट अलॉटमेंट होणार. जर तुमचा स्कोर कमी असेल तर या स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडमध्ये तुम्हाला काय होऊ शकतो, चांगला कॉलेज अलॉट होऊ शकतो. काय असतो स्ट्रे वेकन्सीचा राऊंड, कधी कंडक्ट केला जातो, काय रूल्स असतात, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपण त्या प्रश्नांवरती सविस्तरपणे काय करूया, चर्चा करूया. ओके, त्यानंतर जर तुम्हाला आमच्यासोबत जर पेड काउन्सिलिंग करायची असेल बघा तर आमच्याकडे जी फीस आहे बघा M B B S, B D S, B M S, B H M S साठी तर ती फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी. या फीसमध्ये तुम्ही तुमची पूर्ण काउन्सिलिंग अगदी बेसिक पासून कॉलेज काउन्सिलिंग सुरू होईपासून तर कॉलेज अलॉटमेंट होईपर्यंत सगळी प्रोसेस आम्ही तुमची करून देणार. ओके, यामध्ये तुम्हाला भेटणार डिटेल काउन्सिलिंग असणार बघा, कॉलेज लिस्ट बनवून दिली जाणार बघा तुमच्या मार्कच्या बेसिसवरती, rank and cut off analysis असणार बघा, स्पेशल गायडन्स असणार बघा लो मार्क कॅन्डिडेटसाठी, आणि तुमचे जे काही प्रश्न असतील बघा त्या प्रश्नांवर काय असणार या ठिकाणी लाईव्ह सेशन असतात. ओके, तुमचे सर्व प्रश्न देखील या ठिकाणी सॉल्व्ह केले जातील. आमच्या या ऍप्लिकेशनमध्ये जर जॉईन जॉईन करायचंय तर यावरती एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे बघा, व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, जर व्हिडिओला अजून बघितला नसेल तर पटकन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचंय, व्हिडिओला बघायचंय आणि ह्या काउन्सिलिंगला जॉईन करायचंय. जर सर्व प्रोसेस आमच्याकडून करून हवी असेल अगदी फॉर्म भरण्यापासून तर आपली फीस आहे बघा पाच हजार रुपये. जर सर्व प्रोसेस आमच्याकडून करायची असेल तर nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता, I am interested in paid counselling. Okay, तुम्हाला एक क्यू आर दिला जाईल, त्या क्यू आर वरती पाच हजार रुपये पेमेंट करायचे, त्यानंतर तुम्हाला एक डॉक्युमेंटची लिस्ट दिली जाईल, त्याप्रमाणे डॉक्युमेंट सेट करायचे आणि जी पूर्ण प्रोसेस असणार बघा या पाच हजार मध्ये आमची टीम करणार. ओके, नंतर नेक्स्ट बघूया आता या ठिकाणी काय असतो स्ट्रे वेकन्सीचा राऊंड. बघा तुमचा जो पंच्याऐंशी पर्सेंट कोटा असतो बघा सीईटी सेलचा, यावरती तुमची महाराष्ट्राची काउन्सिलिंग होते बघा सीईटी सेलच्या पोर्टलवरती पंच्याऐंशी पर्सेंट कोटासाठी. त्याचे तीन राऊंड होतात बघा आणि तीन राऊंड झाल्यानंतर एक राऊंड कंडक्ट केला जातो, तो असतो आपला स्ट्रे वेकन्सीचा राऊंड. या राऊंडला आता कोणते स्टुडंट या ठिकाणी इलिजिबल असतात मी तुम्हाला सांगतोय बघा. ज्या स्टुडंटला पहिल्या राऊंडमध्ये सीट अलॉटमेंट होते, ओके, स्टेट कोट्याचा पहिला राऊंड होतो, सीट अलॉटमेंट झाली आणि तो विद्यार्थी काय घेतोय, फ्री एक्झिट घेतोय, तर तो विद्यार्थी या राऊंडला इलिजिबल असतो. जर तुम्हाला दुसऱ्या राऊंडमध्ये सीट अलॉटमेंट होते आणि तुम्ही जर ती सीट सोडताय तर तुम्ही स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडसाठी इलिजिबल राहत नाही. तसंच जर तुम्हाला तिसऱ्या राऊंडमध्ये जर सीट अलॉटमेंट होते आणि देखील तुम्ही ती सोडताय, ओके, जर तुम्ही पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट घेताय तरच तुम्ही याला इलिजिबल असणार. जर तुम्हाला पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्यामध्ये जर सीट अलॉटमेंट होते आणि तुम्ही जर सोडताय तर या ठिकाणी तुम्ही स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडला इलिजिबल नसणार. ओके, या ह्या राऊंडला तेच मुलं इलिजिबल असतात जे पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्यामध्ये त्यांना सीट अलॉटमेंट होत नाही, तेच मुलं काय असतात स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडमध्ये इलिजिबल असतात. बघा तुमचे जे नवीन कॉलेजेस होते बघा लास्ट इयरला ते स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडलाच आले होते आणि जे आपले आयुषचे जे कोर्सेस आहे बघा, ग्रुप बी साठी B M S, B H M S यामध्ये तर नऊ राऊंड झाले होते बघा स्ट्रे वेकन्सीचे आणि ज्यांचा स्कोर एकदम कमी होता त्या विद्यार्थ्यांना काय झालेली होती या ठिकाणी अलॉटमेंट झालेली होती. मग प्रॉपर काउन्सिलिंग करायची बघा तुम्हाला, आता प्रॉपर कशी करायची सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय. बघा विद्यार्थी काय मिस्टेक करता, आता हा कॅन्डिडेट आहे बघा या ठिकाणी ए ए कॅन्डिडेट आहे बघा हा. आता याला समजा जर एमबीबीएसच करायचंय प्युअर, हा काय करतो पहिल्या राऊंडला एमबीबीएस चे चॉईसेस ऍड करतो, ओके, सीट नाही मिळत. दुसऱ्या राऊंडला सीट या ठिकाणी काय करतो, या ठिकाणी एमबीबीएस चे सीट ऍड करतो, कॉलेजेस ऍड करतो त्याच्या लिस्टमध्ये, नाही मिळत त्याला सीट. तिसऱ्या राऊंडला देखील हा विद्यार्थी काय करतो, यार पहिल्याला नाही भेटले, दुसऱ्याला नाही भेटले, आता बीडीएस चे या ठिकाणी काय करून टाकतो, चॉईस ऍड करून टाकतो. मग हा ग्रुप ए मध्ये आपले कोणकोणते येतात, एमबीबीएस आणि बीडीएस येतात. मग हा काय करतो, ग्रुप ए ची ज्यावेळेस चॉईस फिलिंग सुरू होते त्यावेळेस हा विद्यार्थी काय करतो आपला एक बीडीएस चे कॉलेज या ठिकाणी ऍड करून टाकतो आणि त्याला काय होऊन जाते बीडीएसचं या ठिकाणी कॉलेज अलॉट होऊन जातो. आणि मग आता स्ट्रे वेकन्सीचा राऊंडचा रूल काय म्हणतो, ज्याला पहिल्या दुसऱ्या तिसऱ्यामध्ये सीट अलॉटमेंट झालेली नाही तोच विद्यार्थी स्ट्रे वेकन्सीला इलिजिबल असतो. मग ह्या विद्यार्थ्याला पुढचा राऊंड खेळता येत नाही स्ट्रे वेकन्सीच्या आणि नंतरच्या स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडला याला काय भेटू शकतो, एमबीबीएस भेटू शकतो. पण हा काय करून बसलाय, आता बीडीएस या ठिकाणी चॉईस फिलिंग करून बसलाय, म्हणून हा याचा जो या ठिकाणी काय होणार, आता हा प्रोसेसच्या बाहेर होणार. खूप सारे विद्यार्थी अशीच गलती करतात आणि प्रोसेसच्या बाहेर पडतात. मग तुम्हाला काय करायचं, आतापासून प्रॉपर तयारी करायची, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची. या दुसऱ्या सिनेरिओमध्ये बघा, ज्यांना प्युअर बीएमएस करायचंय ते पण काय करतात, दुसरी कॅन्डिडेट आहे बघा, आता ही मुलगी समजा, ओके, ही मुलगी बघा या ठिकाणी, आता या मुलीला काय करायचंय, प्युअर बीएमएस करायचंय, पण आता हे काय करते, पहिल्या राऊंडला काय करते या ठिकाणी चॉईसेस ऍड करते, बीएमएस साठी नाही मिळत, दुसऱ्या राऊंडला करते बीएमएस साठी नाही मिळत, आता तिसऱ्या राऊंडला काय विचार करते, BHMS चे चॉईसेस ऍड करून टाकते, जेणेकरून आपल्याला अलॉटमेंट तरी व्हायला पाहिजे, नो चॉईस अवेलेबलच असंच येते. तर मग ही काय करते, BHMS ची देखील या ठिकाणी चॉईसेस ऍड करून टाकते आणि मग त्यानंतर कंडक्ट केला जातो आपला स्ट्रे वेकन्सीचा राऊंड आणि ह्या राऊंडसाठी तिला पुढे चालून सीट अलॉटमेंट होऊ शकते, पण ही काय होऊन जाते, इथंच ह्या राऊंडच्या बाहेर होऊन जाते, कारण तिची एक गलती तिला पूर्ण वर्षाची तिला सजा भेटते. आता पुढच्या वर्षी पुन्हा ती रिपीट करते आणि मग ह्याच प्रोसेसमध्ये येतात असेच खूप सारे विद्यार्थी बघा आमचे, ज्यांनी मागच्या वेळेस आमच्याकडे काउन्सिलिंग केली नाही, ओके, स्ट्रे वेकन्सी राऊंडला त्यांना आमच्याकडे जॉईन करायचं होतं तेव्हा वेळेस ते इलिजिबल नव्हते, कारण त्यांना पहिल्यापासूनच मार्गदर्शन नव्हतं. जर तुम्हाला प्रॉपरपणे करायचंय, आम्ही तुम्हाला सांगू तुमच्या स्कोरवरती देखील तुम्हाला कोणत्या राऊंडला तुमचं ऍडमिशन होऊ शकतं. अधिक माहिती जर पाहिजे असेल, काउन्सिलिंगसाठी जर आमच्यासोबत जॉईन करायचं असेल तर आपला नंबर आहे बघा nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकता, आमच्यासोबत जोडू शकता आणि देखील तुमची प्रॉपरपणे काउन्सिलिंग करू शकता. जर स्कोर कमी असेल तर अगदी शेवटच्या स्ट्रे वेकन्सी राऊंड पर्यंत जर प्रॉपर जात आहे तर या ठिकाणी काय होऊ शकतो, तुम्हाला या ठिकाणी सीट अलॉटमेंट होऊ शकतो. माहिती जर आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.